येथे मी अर्धा कप वाटाणे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता आपण ते धुवून घेऊया. वाटाणे धुवून झालेले आहेत. आता आपण ते कुकरमध्ये शिजवण्यासाठी घालणार आहोत. येथे मी वाटाणे शिजवण्यासाठी 2 ते 1.5 कप पाणी घालणार आहे. पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. वाटाणे शिजले आहेत का ते बघूया. वाटाणे छान शिजलेले आहेत. अशा प्रकारे मऊ शिजले पाहिजेत ते. आता आपण कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालणार आहे. आता इथे मी फोडणीसाठी मोहरी घालत आहे, थोडीशी जिरे घालत आहे थोडेसे, थोडासा कढीपत्ताही घातलेला आहे. आता इथे मी ठेचून घेतलेले आलं आणि लसूण घालत आहे. गॅस येथे मी कमी ठेवलेला आहे. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. तो छान आता आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. येथे मी मीठ घालत आहे, चवीनुसार घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजतो. थोडासा कांदा भाजला की आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. येथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. हा टोमॅटो आपण 2 ते 3 मिनिटे छान मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीरही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. येथे मी थोडीशी हळद घालत आहे, धना पावडर घालत आहे थोडीशी, एक छोटा चमचा भरून काळं तिखट घालत आहे आणि येथे मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस येथे मी कमी ठेवलेला आहे. हा मसाला आपण 2 ते 3 मिनिटे छान परतून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झालेला आहे. आता आपण शिजवून घेतलेले वाटाणे घालून घेणार आहोत. वाटाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. पाणी आपण जेवढे शिजवण्यासाठी घातले होते तेवढेच घातलेले आहे, एक्स्ट्रावरती घातलेले नाही आहे. त्याच पाण्यामध्ये आपण भाजी शिजवून घेणार आहोत. आता इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती आपण 10 मिनिटे भाजी शिजवून घेणार आहोत. याच्यावरती आपण झाकण ठेवलेले नाही. 10 मिनिटांनंतर भाजीतले पाणी थोडे कमी झालेले आहे. आता आणखीन 5 मिनिटं आपण कमी गॅसवरती भाजी छान शिजवून घेणार आहोत.
ही सुकी भाजी आपली आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. आता आपण ती डब्यामध्ये काढून घेऊया. अशी ही वाळलेल्या वाटाण्याची भाजी तुम्ही सकाळच्या घाईमध्ये पटकन बनवू शकता. खूप झटपट तयार होते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही याला भाजी म्हणू शकता किंवा उसळही म्हणू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता दुसऱ्या डब्यातही मी चपाती भरून ठेवत आहे. वाटाण्याची भाजी आपली डब्यामध्ये काढून झालेली आहे. किती छान झालेली आहे ते बघा. आता आपण ती प्लेटमध्येही काढून घेऊया. थोडाही मिक्सरचा वापर न करता तसेच खूप झटपट तयार होणारी आणि कमी साहित्यात तयार होणारी ही वाटाण्याची भाजी आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला ही recipe आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. Thank you.